नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची जुनी पेन्शन योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचे अपडेट शासन परिपत्रक आपण बघणार आहोत. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा म्हणजे आजचं हे परिपत्रक आहे, ज्यामध्ये शासनाने यापूर्वीच दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ज्या बांधवांची, जे शिक्षक बांधव किंवा जे शासकीय कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर नियुक्ती झालेली आहे, परंतु त्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरची असेल, तरीही अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना, जुनी निवृत्तीवेतन योजना जी आहे ती लागू करण्याचा शासनाच्या विचाराधीन होतं. आणि याच अनुषंगाने शासनाने पंचायत समिती स्तरावर अशा सर्व शिक्षक बांधवांना एक विकल्प देण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली होती. ती विकल्प जे सादर करायचे होते त्याचा आजचा हा शेवटचा दिवस होता आणि आजपर्यंत ज्या शिक्षक बांधवांचे किंवा कर्मचाऱ्यांचे विकल्प सादर झालेले आहेत त्या कर्मचाऱ्यांची संख्या किती आणि त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देताना शासनावर किती आर्थिक बोजा पडणार आहे याचे परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यासाठी कळवले होते. त्या अनुषंगाने अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय वित्त सॉरी वित्त माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी तीन महिन्याच्या आत सरकार याबद्दल निर्णय घेणार असल्याचे नि निर्माण घेणार असल्याचे निर्णय घेणार असल्याचे कबूल केले होते. त्यासाठीच अंदाजपत्रक तयार करण्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणातील शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली तेही कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.